खानदेशातील नंदुरबार जिल्ह्याला खूप मोठी सांस्कृतिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. यातीलच Balajiwada संस्थानातील नवरात्रोत्सव आणि Holika Utsav धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेला तब्बल साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहे. पूर्वी संस्थांच्या होलिका उत्सवात दशावतारी नाट्यकरण होत असे. फाल्गुनात पाच दिवस हा उत्सव चालत होता. बालाजी मूळचे दक्षिणेतील गिरीबालाजी परंपरेतील आहेत. संस्थांच्या वाडा Balajiwada म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. ऐंशी नव्वद वर्षापूर्वी बालाजी हे फिरते देव होते. नंदुरबार, तळोदा, कुकरमुंडा, गुजर चांबोली या भागात ठरलेल्या ठिकाणी एका आठवड्यासाठी देवाची स्थापना होत असे. तेथे पूजा अर्चा, आरती, संगीत, कथाकीर्तने होत असे. त्या भागातील भाविक संध्याकाळी दर्शनासाठी येत असत. संस्थांच्या होळीनंतर प्रसिद्ध असा दशावतारी ललित सोहळा म्हणजे नंदुरबारसाठी तर पर्वणीच होती. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी देवाची आरती करून Balajiwada चौकातील होळी संस्थांचे संचालक पुजारीच्या हस्ते प्रज्वलित होत असे. त्यानंतर गावातील इतर होळी पेटत असे. त्यासाठी गावातील तरुण मंडळी हातात मशाल टेंभा घेऊन उभे राहत असे. जशी संस्थांची होळी पेटली की ही तरुण मंडळी आपल्या हातातील टेंभा मशाल पेटत्या होळीत टाकून आपला टेंभा मशाल पेटवत असे आणि धावत जाऊन आपल्या भागातील होळी प्रज्वलित करत असे. होळीनंतर ललित उत्सव सुरू होत असे. यात शेंद्रासुराचा व हिरण्यकश्यपूचा दरबार व त्यांच्याशी युद्ध करून त्यांना गणपती व नरसिंहद्वारे ठार केले जात असे. त्राटिकावध नाट्य तर फारच गर्दी त्या काळी खेचत असे. मारुती अवतार आणि मारुतीनं केलेलं सुंदर नृत्य भाविकांना प्रसन्न करीत असे. त्यानंतर मारुती लंका दहन करीत असे. त्यासाठी सुकलेल्या वृक्षाची भली मोठी फांदी, त्याच्यावरती कपड्यावर पेट्रोल आणि रॉकेल मिश्रित चिंध्या गुंडाळलेल्या असे. त्या पेटवून मग ती मोठी फांदी घेऊन मारुती बालाजीवाड्याच्या चौकात दिमागदार नृत्य करत असे. लंका दहन बघण्यासाठी पंचक्रोशीतील आबालवृद्ध मंडळी संस्थांच्या चौकात खचाखच गर्दीने भरून जात असे. दशावतारी नाटकाचा परमोच्च बिंदू म्हणजे Mahishasur Mardini जगदंबा मातेची मिरवणूक. देवीचा अवतार रोकडे परिवारातील गोविंदबुवा रोकडे आणि त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव सारंगबुवा रोकडे घेत असे. अवतार घेणारी व्यक्ती व्रतस्थ राहत असे. अवतार धारण करण्यापूर्वी देवीच्या मुखवट्याचे पूजन देवीसुक्त आणि दुर्गा सप्तशती म्हणून पूर्ण करत असे. देवीचे माहेर म्हणजे आत्ताचे कमान दरवाजा येथील भास्करराव जोशी यांचे घर, तेथून देवीची मिरवणूक निघत असे. देवीला भरजरी शालू, विविध प्रकारचे अलंकार, पायात पैंजण, हातात कडे, केसांना मोगऱ्याचा फुलाचा गजरा आणि कमरेला व्याघ्रमुख असलेलं रूप धारण करून सुहासिनी आणि ब्रह्मवृंद मंत्रोच्चारात देवीला बाहेर आणत. बाहेर देवीच्या भोप्या डफाच्या तालावर सुंदर नृत्य करत असे. भोप्याच्या हातात पेटलेला अग्निकुंड असे. देवी आणि भोप्या डफावर सुंदर नृत्य करत असे. नंतर देवी भाटगल्ली, सोनार गल्ली, रणछोड मंदिर, मारवाडी गल्ली, फडके चौक, सोनारखुंट, गणपती मंदिरपर्यंत नृत्य करत असे आणि घरोघरी देवी जात असे. तेथील भाविक देवी आल्यावर अंगणात रांगोळी काढून तिची पूजा अर्चा करीत असे. पहाटे साडेतीन चार वाजता महिषासूर आणि देवीची पहिली टक्कर होत असे. ही टक्कर पाहण्यासाठी तर प्रचंड गर्दी होत असे. देवी हातात तलवार घेऊन आणि महिषासूर हातात ढाल घेऊन डफाच्या तालावर सुंदर नृत्य करत असे आणि नंतर देवीची आणि महिषासुराची पहिली टक्कर होत असे. शेवटी बालाजीवाड्यात देवीच्या सासरी महिषासूर आणि देवीचे घनघोर युद्ध होत असे. देवी महिषासुराचा वध करून वाड्यात जात असे आणि मग रंगपंचमीला सुरुवात होत असे. असा हा बालाजी संस्थानचा उत्सव म्हणजे श्रद्धा आणि भक्तीचा अप्रतिम संगम आहे. काळाच्या ओघात संस्थानने आता केवळ मुखवट्याचे पूजन आणि दर्शन सोहळापुरता मर्यादित केलेला आहे. पण ही परंपरा खंडित होऊ नये म्हणून मांगल्य सेवा संस्थांतर्फे दरवर्षी केवळ देवीची मिरवणूक काढली जाते आणि तिचे विसर्जन गणपती मंदिरात होते. वेळेची मर्यादा असल्याने पूर्वी रात्रभर चालणारा हा उत्सव आता शासन मर्यादेमुळे दहा साडेदहापर्यंत पूर्ण होतो. मग येताना मित्रांनो नंदुरबारला Holika Utsav पाहायला.